सब्जाचे बी खाण्याचे फायदे. सब्जामध्ये अनेक पौष्टिक तत्वे आहेत. सब्जामध्ये उच्च प्रतीचे fibre, omega three fatty acid भरपूर प्रमाणात आहे. सब्जाच्या बियांमध्ये फायटोकेमिकल्स आहेत, तसेच पॉलिफेनॉलिक फ्लेव्होनॉइड्स देखील आहेत. सब्जा हे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन केचा उत्तम स्रोत आहे. सब्जामध्ये भरपूर प्रमाणामध्ये lutein, beta carotene, calcium, folate, manganese, potassium, तांबे, मॅग्नेशियम ही खनिजे देखील मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. त्यामुळे सब्जांचे सेवन शरीराला अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग जाणून घेऊया सब्जांचे बी खाण्याचे फायदे. नंबर एक, सब्जा हे शीत तत्वाचे बनलेले असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अंगातील उष्णता कमी करण्यासाठी व उष्णतेचा प्रभाव कमी होऊन सनस्ट्रोक, उष्माघातापासून संरक्षण मिळवण्यासाठी दिवसातून किमान दोन ते तीन वेळेस लिंबाच्या रसात सब्जाचे बी टाकून पिल्यास शरीरामधील अतिरिक्त उष्णता निघून जाते व उन्हाळ्याच्या त्रासापासून आराम मिळतो. नंबर दोन, शीत गुणधर्म असलेल्या सब्जा बिया रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी नियमित सेवन केल्यास अंगातील उष्णता कमी होते. तसेच उष्णता विकारांमध्ये सब्जाचा उपयोग लाभदायक मानला जातो. नंबर तीन, उच्च पौष्टिक शक्ती असलेले सब्जांचे बी हे पचनासाठी सुलभ असते व त्यांचे शरीरासाठी अनेक फायदे व लाभ असतात. त्यामुळे शारीरिक व मानसिक विकासासाठी सब्जांच्या बियाचे सेवन करणे फायदेशीर ठरते. नंबर चार, सब्जामध्ये मोठ्या प्रमाणात अल्फा लिनोलेनिक ॲसिड असते. तसे उच्च प्रतीचे फायबर असल्यामुळे भूक नियंत्रणात राहते. त्यामुळे वजन आटोक्यात राहण्यासाठी सब्जांच्या बियांचा वापर केला जातो. नंबर पाच, एक चमचा सब्जाचे बी एक ग्लास पाण्यात रात्रभर भिजवून ठेवावे व सकाळी नाश्ता करताना दुधामध्ये मिसळून हे सब्जाचे बी सेवन करावे. यामुळे आपली रक्तशर्करा स्तर नियंत्रणात राहतो व डायबिटीज संबंधित त्रासांमध्ये आराम मिळतो. नंबर सहा, सब्जामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे पोटातील अन्नाला पचण्यासाठी सुलभता येते. तसेच सब्जांचे बी हे एक प्रकारे डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच शरीरामधील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी मदत करते. त्यामुळे ज्या लोकांना वारंवार बद्धकोष्ठता व मूळव्याधींचा त्रास होतो अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये सब्जांच्या भिजवलेल्या बियांचा समावेश करणे हितकारक ठरते. नंबर सात, बद्धकोष्ठता व गुदद्वारासंबंधीच्या आजारांमध्ये गरम पाण्यामध्ये रात्रभर एक चमचा सब्जा भिजवून ठेवावा. सकाळी हा भिजवलेला सब्जा दुधासोबत सेवन केल्यामुळे बद्धकोष्ठतेची व गुदद्वारासंबंधीच्या आजारांच्या सर्व समस्यांमध्ये आराम मिळतो. नंबर आठ, सब्जांच्या बियांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन के तसेच लोह आणि मोठ्या प्रमाणात प्रोटीन आणि बीटा कॅरोटीन असतात. त्यामुळे सब्जांच्या बियाचे नियमित सेवन केल्यामुळे केस काळे, मजबूत व घनदाट होण्यास मदत होते. नंबर आठ, जास्त तिखट व मसालेदार पदार्थ खाल्ल्याने बरेचदा पोटात आग पडते व जळजळ होऊन तीव्र त्रास होतो किंवा उष्णतेमुळे पोटात त्रास होत असेल तर मिल्कशेक, सरबत किंवा शिकंजीमध्ये सब्जाच्या बिया टाकून प्यायल्यास उष्णतेपासून त्वरित आराम मिळतो.
नंबर नऊ, सब्जांच्या बियांचा ॲसिडिटीसाठी देखील उपयोग केला जातो. एक ग्लास दुधामध्ये एक चमचा सब्जाचे बी टाकून पंधरा ते वीस मिनिटांनंतर त्या बिया चांगल्या फुगल्यानंतर त्याचे सेवन करावे. त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास लगेच थांबतो. नंबर दहा, सब्जाच्या बियांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते. त्यामुळे ऊर्जेचे स्रोत मोठ्या प्रमाणात शरीराला मिळते, ज्यामुळे शरीरामधील रक्तप्रवाह सुरळीत होतो व रक्त पातळ होऊन सुरळीत वहन होते, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. त्यामुळे ब्लड प्रेशरच्या रुग्णांनी नियमित सब्जांच्या बियाचे सेवन केल्याने फायदा होतो. नंबर अकरा, सब्जामध्ये उच्च प्रतीचे फायटोकेमिकल्स, पॉलिफेनॉल, अँटीऑक्सिडंट असतात. यामुळे पचनसंस्थेसंबंधीचे आजार बरे होण्यास मदत होते. शिवाय पचन सुलभ होण्यासाठी मदत होते. नंबर बारा, चिया सीड्स म्हणजे सब्जाच्या बियांमध्ये मोठ्या प्रमाणात calcium, magnesium, potassium, copper, manganese ही खनिजे आढळतात. त्यामुळे सांधेवात व हाडांसंबंधीच्या दुखण्यांमध्ये चिया सीड्स म्हणजेच सब्जांच्या बियाचे नियमित सेवन केल्यामुळे फायदा मिळतो. नंबर तेरा, जर डॉक्टरांच्या निगराणीखाली व योग्य प्रमाणामध्ये चिया सीड्स म्हणजेच सब्जांच्या बियाचे सेवन केल्यास सांधेदुखी तसेच ऑस्टिओपोरोसिस यासारख्या आजारांना देखील रोखता येते. मित्रांनो, गरोदर स्त्रियांनी सब्जाचे सेवन करू नये. गरोदर स्त्रियांमध्ये बाळांचा विकास होत असतो, त्यामुळे अशा वेळी बाळांच्या वाढीकरिता व गरोदर मातेच्या आरोग्याकरिता लक्ष देणे गरजेचे असते. चिया सीडचे गरोदरपणात सेवन केल्यामुळे इस्ट्रोजन नावाच्या हार्मोनची पातळी कमी प्रमाणात होऊ लागते. इस्ट्रोजन हे मासिक पाळी येण्यासाठी आवश्यक असलेले हार्मोन आहे. हे हार्मोन कमी झाल्यामुळे रक्तस्राव होऊन गर्भपात होण्याची शक्यता असते. त्यामुळे गरोदर स्त्रियांनी कधीही चिया सीड्स म्हणजेच सब्जाचे बी खाऊ नये. तर मित्रांनो, हे होते सब्जाचे बी खाण्याचे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.